श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेशपुराण खंड पहिलं उपासनाकांड अध्याय 76वा चतुर्थी व्रत। श्री गणेशाय नमः। नमो पतित पावना दशतख्तघरस्तवना तू धनंजय ज्ञानवना जगजीवना जगदीशा। पूर्वाध्याय निरूपण पुष्टी जन्मांतर्गतन सांगो आदिदूतगण सुरसेनाप्रती बोलिले त्या एका सविस्तर। गौड देशी एक नगर तेथे वास करी द्विजवर वेदशास्त्र पारंगत तपस्वी ज्ञानवान प्राज्ञ देवब्राह्मण पूजन सत्कर्मनिष्ठ अनुदीन भगवन चिंतन करी सदा। पत्नी दयाची शाकिनी सावित्री ऐसी पतिव्रताजनी एक पुत्र दया लागुनी काळे करुणी जागला अत्यंत रूपे सुंदर नेंदे दुसरा पंचशर स्नेहवसे अलंकार घालुनी कुमार शृंगारेला माता पिता एक क्षण न देखता स्वनंदन खेद पावती वेगे करुणा तो यवनापन्न जागला। यवन दशयात निगमाश्रय वर्तती क्वचित देहक पूर्व मंदिरे सदीप्त दौन दीप शिष्ण जीवा। हे जरी वृद्धी पावेल तरी ते मंदिर जाळलेलं म्हणून विचक्षणे नियमेल ते राहिले स्वस्थरूपे म्हणून शमदमयुक्त तोची ब्राह्मण तोची युक्त एरमोळक पंथ बहुत बुडवित भावर्णवाजे त्यातही ब्राह्मण नंदन झाल्या यौवन संपन्न निजभार्या टाकून परस्त्री गमन करीजो पितृवाक्य विमर्दन करी उद्धत गोमन तो त्या नगरी वेश्याजन मोहन सुंदरतनो वेश्यांबरा उल्लंघन करी सर्व जन देवालयीची साहन गंधबालता उगाळे धर्ममठींचे उखळ तेथे कांडिते लोकसकळ किंवा मार्गीचे किल्लाळ प्राशन करी बलताचे तैसे वेश्या दर्शना झाली करी उल्लंघन ऐसा मजन दिसो मज लागून तेथे विप्रनंदन बावला तिचे देखता मुखारविंद झाला स्वयतो षटपद अत्यंत झाले मनलुब्ध परी अलब्ध द्रव्यवीन मग सावकार पेटी चोरण दिल्ले वेश्यस नेवना परी तितक्याने समाधान तिचे जाण नवेची मग माता पितरानेंता चोरणी नाना वित्ता पुन्हा पुन्हा झाला देता आणि क्रीडा करती सुखावे. कृचुक चंदनादी विषय वेचून सर्व संशय वेश्यशी तन्निष्ठोय योगी ब्रह्म परजैसा अधिच कामाग्नी तृप्त वरी मध्यमांसंती घृत टाकल्या वृद्धी पावत किंग मर्कट मदिरापाने मग्न करावे ते करी न चिंतावे ती विवरे अभक्ष्य ते स्वीकारी मोकट सदा त्याचे देखुनी अवगुण पिता खेद संपन्न एके दिवशी अवलोकन करावे असे निघाला क्षुधे तृष्णे पिढीला गृही पाक असे झाला प्रति मंदिरी सुताला शोधिता झाला ब्राह्मण परी नव्हे त्याचे दर्शन झाला श्वासोश्वासपरायण आला स्वसदना लागून मने नंदन कोठे गेला न दिसे बुधकुमार शून्य त्या विनगे मंदिर दीपाविना अंधकार.
रात्री जैसे न शोभे जळाविन वापी वृथा अपत्याविन जैसी विनिता तैसी पुत्राविन माता पिता किंवा सुता देखोना माझा प्राणरक्षक जाणता प्रिया बाळक त्या वाचून मजला सुख न वाटे देख कल्पांते तव शाकिनी मने भ्रातारासी क्षुधा तुषाक्रांत मानसी चिंता शोकयुक्तासी रावीन उपवासी प्राणेश्वरा प्रिय बाळकाचे दर्शन होईल तरी मी वाचून ना तरी प्राणता गुण. ऐकून ब्राह्मण चिंतवला पुन्हा यष्टी धरून ध्रुव शर्मा करी गवेषण मार्गी भेट त्या लागून ऐसे नंदन देखिला भ्रमता ब्राह्मण श्रांतला श्रुधा तृषाक्रांत झाला भ्रांतोनी उभा टाकला तो वृद्ध देखिला अंत्यज भयानक भीमनामा पुसे त्या ते ध्रुवशमर्मा पुत्र देखिला असेल तरी आम्हा सांगतो म्हणे द्विजोत्तमा एक पै वैशागृहीत तुझा तनये सुरत सुखे क्रीडत आहे कामासक्त होय जो होय तो कोणाचा तनय पिता कोणा. विटाळले जे पात्र ते झाले अपवित्र त्याचा स्वीकार पवित्र जन सहसा न करीते तैसा कामासक्त तुझा कुमार तो भ्रष्ट जाणवा पामर आपणा म्हणून द्विजेंद्र वृथा खेद करीसे तो ऐसे अंत्यज बोलिला. त्याने दुर्वाशर्मा खोचला पुत्र नव्हे म्हणे अमय झाला जेवी चंद्रला कळंक म्हणे माझा नंदन वेश्ये शिरत कोण उन्मत्त मदिरापान करी नयन आरक्त मध्ये सर्वदा विवळ ऐसे सांगते लोक सकळ तरी तिच्या गृहा जाऊन केवळ नेत्रकमळे पहावे. मग वेश्यासी गृहासी आला स्वनेत्री पुत्र अवलोकिला देखून दुष्टाचरणाला धिक्कार केला तयासे कंटक वृक्ष की पाषाण त्याहून तो अधिक जाण न विचारसी पाप पुण्य न त्याजीसी प्राणकादमा निंदे कर्मे जे वाचने त्याहून उत्तम मरणे तुझे जिने लाजिरवाने झाले वर्णने जनात ऐसे पितृवक्त ऐकून बुद्ध झाला जाज्वल्यमान झाला तळप्रहारे करून मुख ताडन केले दयाचे क्रिमी कीटा साधी धारण जीवासी रती प्रिय जाण विशेष मनुष्य लागून हे नेनून विघ्न तुवा केले क्रीडा काळी नराधमा अकस्मात आलेसी यमा काळ स्पर्श जैसा उत्तमा तेवे मातकर्मा दूषक पुन्हा सक्रोधे उठिला लत्ता प्रखर पित्याला करता त्याने प्राण त्यागिला येरे टाकीला ओढून पिता त्यागिता प्राण करी भगवत स्मरण पुत्र झाला आनंद घन म्हणे विघ्न वारले मग करुणी मद्यपान यथेष्ट करी वेश्यागमन प्रातःकाळी उठन केले गमन स्वसदना जननी देखुनी पुत्रासी स्नेहलिंगन दैत्यासी दाटले पयोधरासी म्हणे कोटे होतासी नंदना कोटे करीसी गमन काय उद्योग निर्माण विस्तारे करी मज कथन पिता दुःखापन्न तुझ करिता काल मी पाक करून राहिले उपवासी तुझ वाचून जळकी न केले प्राशन रात्री जागरण जागाले वत्सा मी प्रतीक्षा करीत तव पिता नगरी शोधित चिरकाळ गेला गृहान येत तरी त्वरित पाहे त्याला ऐसे वारंवार सांगता न उठे न पाहे पिता मनेला वर्तमान कळता करीला कांता दुर्दशा तरी न कळता घेईसी धाडावी पित्यापासी मग येऊन क्रोधासी शुष्क काष्टेशी ताडिले मस्तकी लागता आघात वृद्धा तात्काळ प्राण सोडित घरातळे निचेष्टित पडले प्रेत तयेचे पापिये बांधून सत्वर गर्ते टाकली बाहेर आपणा वेश्या मंदिर शिवले निरंकुशा जागाला स्वइच्छा क्रीडा करीतीसी आनंदयुक्त मानसी वर्तमान बहु कळता जनासी खेद बहुतासी जागाला ब्राह्मण म्हणून नृपती शासन करती दयाप्रती बुद्धन विचारी चित्ते नाही खंत पापाचे पुन्हा एके दिवशी गृहासी आला म्हणे पत्नी तयासी प्राणनाथा मम वाक्यासी चित्तदेवने ऐकावे 84 लक्ष जीवयोने मानव उत्तम तया कोणे तयामध्ये तनु ब्राह्मणे वरिष्ठजने वर्णात अतिख्यात विमळवर्ण पूर्वजापासून कुळपावन तुम्ही झाले ते आचारशून्य दुष्टकर्म अवलंबिले कर विवेकधरी मानसे आता त्यागी दुष्टकर्मासी लौकी मान्य या जनासी त्यास कर्मासी करावे यलोकी सुख होय परलोकी नवे क्षय ऐसे करावे कार्य जेणे अव्यय सुख लाभे किंचित सुखाचा अभिलाष धरता होय बहुनाश काच वाटे घेऊन परिसा दिदला अवचारी जैसा पूर्ववाही ऐसे आचरले जेणे वार्धक्य संभवे 8 महिने वर्तावे पापे सुख वर्षे दिवसा करावे ते कर्म जेणे रात्री सुखोत्तम तुम्ही टाकून स्वधर्म निंद्या कर्म अवलंबिले तुझी प्रीता प्रिय रायासी आणि जन्म ब्राह्मण वंशी यास्तो राजा दंड तुम्हासी न करे मानसी विचारा सर्वायव संपूर्ण सुंदर मंदिरी अंगना तव चित्तानुसार वर्तना करे मी जाना सर्वदा जे सुख आहे तिजपासी तेच असे मजपासी मी न वांछी द्रव्यासी ते धनासी अपकारे मज अखंड तुमचे सेवन तिला तुम्हा ऐसे बहुजन माझ्या योगे असे पुण्य पापदारुण तद्योगे सुखाव मी धर्मपत्नी वेश्यार्थ मज त्यागुने लोकनिंदेते तुम्हा लागुने भयास्तव कोणी न बोलते परी मज म्हणती सर्वजन तुझ्या पतीचे निंद्याचरण एक म्हणून उपहासन लज्जायमान तेने मी प्राणत्याग करावा ऐसे वाटते माझ्या जीवा तरी वेश्यासंग सोडावा माझा करावा अंगीकार यथेष्ट करी मैथुन दिवा रात्री अनुदिन बोल न जो ठेवी कोणी जन न घडे दूषण आचरता मार्गा मार्ग जे जाणती ते आडमार्ग ते त्यजती तुझं सांगितल्या दोन गती माझी संगती आणि तिची घे यात हिता रुचेल ते करे अविवेक मनी न धरे त्यागी वेश्या सुंदरी जे सर्वस्व हरे मैंद घे दीपाची या झगमगा साठी घात केला पतंगा वृंदावन पाहावे उगा सविता गोडी कळोये मूर्तिमंत भुरळे ते वेश्यारूप चांगले त्या भूलते बावळे दुःख आगळे भोगिल पै अज्ञाने अथवा प्रमादे केले कर्म त्यजिले बोधे न त्याजिता दृढबंधे आपणा बोध अनपै यलोकी त्या ते नाही परलोकी कैचा काही एवं पडला तो अपायी लोळे लखाई यमाच्या ऐसे स्त्री वचनबाण हृदय भेदले दारुण वर्मी लागता क्रोधे करून जाज्वल्यमान जाखाला आधी शंखाची प्रीती वरी फाल्गुनाची झाली प्राप्ती ते मर्यादेची गती नेनेच रीती कै जैसे का तैसा आधी उत्सळंगळ वरी धर्म वाक्य झाला नळ. मग स्त्रीशी म्हणे तू बाष्कळ निर्लज्ज निष्ठुर कैसे तू आधी स्त्री म्हणजे अज्ञान दुष्ट रूढ मूढजन मज तू सांगसे ज्ञान अप्रिय वचन विषतुल्य. जेथे गेली माता पिता तेथे धाडीन तुझ आता. सावित्री म्हणे अन्यथा अजी होता दिसेना. जो पूर्वज मर्यादा न रक्षी तो माते केवी रक्षी. व्रतारगस्ते मरण स्त्रियासी ते मोक्षासी नेतसे. ऐसे पतीने वाक्य ऐकून अधर्मे धरला धावून काष्ट लोष्ट मुष्टी पाषाण यही ताडन केले बाई. भ्रतृस्वरूपी भगवान हस्ते पावले मरण त्याची करता स्मरण स्वर्गभुवन पावले. रात्री चरण बांधून बाहेरी टाकली ओढून निरंकुश आनंद घन मग वेश्यागमन करी सुखे. तुझे प्राप्ती कारणे म्या मारली तिघी जणे. आता विचार समाधाने कृपा भगवाने केली पै. मग बहुकाळे गृहासी येता झाला पापराशी तो तो गेला स्नानासी. सुंदर स्त्रीसी देखिले तिचे एकांती नेऊन केले तिचे कुचमर्दन. देवनी दृढ आलिंगन दे चुंबन बहुवेळा. शनी यथेष्ट रमला सुलभा शाप देता याला. एकली पाहुनी मजला बलात्कार केला पापिया. तरी तो दुष्ट कोष्टी गोसे जन्मांतरी दुःख भोगिसे नाना नरकी पचसे रौरवासी नरधमा. ऐशा सुलभा शाप झाला काळे निधन पावला. यमदूती बांधून नेला नरकी घातला बहुकाळा. भूत संप्लव जंवरे नरक भोगिला तव्वरे. मगा वैश्य मंदिरे जन्म पावला पपी महा. स्वर्णस्तेय वेश्यागमन मद्यपी माता पिता हनन स्त्रीवधू गुरु तनी गमन गुरुद्रोह आठवा. ऐशा अष्टदशावला तुझ कथिले सकळा. आता निरंजन दास पहाळा नामे चोखाळा कुरुयासी. श्री गणेश पुराणे उपासनाखंडे चतुर्थी व्रतोपाख्यानं नाम षष्ठशतमोऽध्याय गोडः.